नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बनवूया नाचणीची इडली. नाचणीमध्ये कॅल्शियम आणि आयर्न भरपूर प्रमाणात असतं. नाचणी ही ग्लुटेन फ्री असल्यामुळे वजनही वाढत नाही, हा याचा खूप छान बेनिफिट आहे. एक कप नाचणी घेऊन पाण्यात भिजत घातली आणि ओव्हरनाईट ही भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी यातील पाणी काढून टाकायचं आणि ही कपड्यामध्ये बांधून ठेवायची किंवा तशीच ठेवली तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी याला मोड येतात. नाचणी रात्रभर भिजल्यानंतर जेव्हा आपण नाचणीतील पाणी काढून टाकू तेव्हाच अर्धा कप तांदूळ आणि अर्धा कप उडीद डाळ आपण भिजत घालायची आहे. नाचणीला बघा थोडे थोडे मोड आलेले आहेत, थंडीमुळे जरा कमीच मोड आलेले आहेत. नाचणीला मोड आल्यामुळे त्यातील जे व्हिटॅमिन्स असतात ते जास्त ॲब्सॉर्बेबल होतात आणि ही जास्त पौष्टिकसुद्धा होते. इडल्यांसोबत खाण्यासाठी आपण खोबरं आणि दह्याची चटणी बनवत आहोत. मिरची, मीठ, साखर, लिंबू आणि थोडी कोथिंबीर घालून ही दह्याची आणि खोबऱ्याची चटणी तयार आहे. नाचणी, तांदूळ आणि उडीद डाळ मिक्सरमधून छान बारीक वाटून घेतले आणि सात आठ तासांमध्ये हे पीठ छान फर्मेंट होतं आणि याला जाडी पडायला लागते. यामध्ये आता आपण मीठ मिक्स केलं आणि इडली पात्रामध्ये ज्याप्रमाणे आपण इडल्या बनवतो त्याप्रमाणे इडल्या बनवून घेतल्या. यामध्ये सोडा घातला नाही तरी पण ह्या इडल्या सॉफ्ट होतात, कारण हे पीठ छान फर्मेंट झालेलं असतं. या इडल्यांसोबत खाण्यासाठी तुम्ही सांबारसुद्धा बनवू शकता. अगदी लहान मोठे आणि सर्वांना ह्या इडल्या खूप छान लागतील. वजन कमी करण्यासाठी हा एक मस्त ऑप्शन आहे आणि या यामुळे हाडंसुद्धा खूप मजबूत होतील. या इडल्यांना तुम्ही तडकासुद्धा देऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.